सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
हनुमान मंदिर हिव अंदाड ते श्री क्षेत्र टाकेश्वर पायी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. हनुमान मंदिर हिव अंदाड खुटघर येथून निघालेल्या पायी दिंडी सोहळ्याचा प्रबोधिनी एकादशीच्या निमित्तानं श्री क्षेत्र टाकेश्वर येथे उत्साहात समारोप झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही अंदाड, खुटघर, सापगाव, शेरेपाडा, बोरशेती, वाफेपाडा, बिरवाडी, असोसे तसेच परिसरातील हजारो वारकरी भक्तांनी हरिनामाच्या गजरात सहभागी होत हा दिंडी सोहळा मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरा केला. गेल्या 15 वर्षापासून अखंड परंपरेने श्री क्षेत्र पंढरपूर व श्री क्षेत्र टाकेश्वर येथे दिंडी सोहळा आयोजित केला जात असून यंदाही विविध धार्मिक कार्यक्रमांनी हा सोहळा अधिक मंगलमय झाला. दिंडी मार्गात मूर्तीपूजन, वीणापूजन, तुळशीपूजन तसेच पारंपरिक रिंगण सोहळा संपन्न झाला. या दिंडीत हरिभक्त परायण रामबाबा सुतार, हरिभक्त परायण शिवाजी पितांबरे, सुरेश वेखंडे, मृदुंगमणी लक्ष्मण भोईर, विनेकरी हरी महाराज धामणे, कोंडूबाबा शेळके, काळूराम भोईर, बाळाराम गोळे यांसह अनेक वारकरी सहभागी झाले. सोहळ्यास राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे यांनी विशेष उपस्थिती दर्शवून वारकऱ्यांना आशीर्वचन दिले. अखंड नामस्मरण टाळ मृदुंगांच्या गजरात भक्तांनी टाकेश्वर देवस्थान परिसर गजरमय केला. श्रद्धा, भक्ती आणि सामूहिक एकतेचे दर्शन घडविणारा हा दिंडी सोहळा वारकऱ्यांच्या कायम स्मरणात राहील.